आज विधानसभेच्या 3 दिवसीय अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. आज विधानसभा अध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध केली जाणार आहे. तर विधानसभा अध्यक्षपदासाठी पुन्हा एकदा राहुल नार्वेकरांनाच संधी मिळू शकते. राहुल नार्वेकर यांनी विधानसभा अध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केलाय. संख्याबळ नसल्यामुळे महाविकास आघाडी उमेदवार देणार नसल्याचं निश्चित झालंय. तर विधानसभा उपाध्यक्षपद आणि विरोधी पक्षनेते पदासाठी महाविकास आघाडीचे नेते आग्रही आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सकारात्मक चर्चा करू असं आश्वासन दिलंय. दरम्यान अध्यक्षांच्या निवडीनंतर विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनाची तारीख जाहीर केली जाईल. विधानसभा अध्यक्षपदासाठी अर्ज दाखल करणारे एकमेव उमेदवार राहुल नार्वेकर यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
आदरणीय मोदी साहेब आहेत, आदरणीय अमित शाह साहेब आहेत आणि लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, JP Nadda साहेब आहेत, या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी मला माझ्यावर विश्वास दर्शवत परत एकदा या महाराष्ट्र विधानसभेचा अध्यक्ष बनण्याची संधी दिलेली आहे. त्याबद्दल मनापासून त्या सर्वांचे मी आभार मानतो. त्यांच्याबरोबरच विधिमंडळातील माझे सर्व सहकारी जे आहेत, ज्यांच्या विश्वासातून ही जबाबदारी मी पार पाडायचा प्रयत्न करणार आहे, त्यांचे पण मी मनापासून आभार मानतो. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे, भारतीय जनता party he party with a difference म्हणून जाणली जाते आणि म्हणून ज्या वेळेला कुठच्याही पदाची जबाबदारी एखाद्या व्यक्तीला दिली जाते त्यावेळेला त्याचं वय किंवा त्याचा अनुभव केवळ ग्राह्य धरला जात नाही, तर त्याचं मेरिटही बघितलं जातं आणि मेरिट ओरिएंटेड यूथला प्रमोट करायचं काम भारतीय जनता पार्टीने सातत्याने केलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला ही निवड दिसून येत आहे.
आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या सहकारी जुई जाधव आहेत आपल्यासोबत. जुई, अखेर आज विधानसभा अध्यक्ष हे राहुल नार्वेकर यांची घोषणा होण्याची शक्यता आहे. राहुल नार्वेकरांचं नाव घोषित केलं जाऊ शकतं. या व्यतिरिक्त आज अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे, शेवटचा दिवस आहे, काय काय घडामोडी घडतील?
अगदीच वर्षा, विशेष अधिवेशनाचा आजचा तिसरा दिवस आणि शेवटचा दिवस आहे. आजचा दिवस देखील तितकाच महत्त्वाचा आहे, कारण का विधानसभा अध्यक्ष हे जे एक महत्त्वाचं पद आहे त्या महत्त्वाच्या पदी पुन्हा एकदा राहुल नार्वेकर यांची नियुक्ती केली जाणार आहे आणि त्यांच्या नावाची घोषणा केली जाणार आहे. कारण का राहुल नार्वेकर हे एकमेव उमेदवार होते ज्यांनी काल अर्ज भरला विधानसभा अध्यक्ष पदासाठी. त्यामुळे आज सकाळी 11 वाजता कामकाज सुरुवात होणार आहे आणि कामकाज सुरू झाल्यावर राहुल नार्वेकरांच्या नावाची घोषणा केली जाणार आहे. सुरुवातीला जे नवीन आमदार आहे, जे शपथ घेऊ शकले नाही, त्यांचा शपथविधी पार पडेल आणि त्यानंतर कामकाजाला सुरुवात होईल. आज अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कामकाज सल्लागार समितीची देखील बैठक आहे आणि या बैठकीमध्ये नागपूरला जे हिवाळी अधिवेशन पार पडणार आहे त्या हिवाळी अधिवेशनाच्या तारखा जाहीर केल्या जाणार आहेत आणि कामकाज कसं असेल, म्हणजे किती दिवसांचं असेल, किती तास असेल, किती प्रश्नोत्तरं घ्यायची, हे सर्व काही या बैठकीमध्ये ठरवलं जाईल. मात्र राहुल नार्वेकर ज्यांनी एक महत्त्वाची भूमिका निभावली आहे शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या पक्ष सुनावणी संदर्भातली, तेच राहुल नार्वेकर पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्षपदी विराजमान होणार आहेत. दुसरीकडे काल दिवसभरामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट घडली अध्यक्षपदासाठीच, ती म्हणजे की आधी चर्चा होती महाविकास आघाडी विधानसभा अध्यक्षपदासाठी उमेदवार देणार, मात्र तसं न करता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन आम्हाला उपाध्यक्ष पद द्या आणि विरोधी पक्षनेते पद द्या अशी मागणी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केली. त्यामुळे आता हे सर्वस्वी निर्णय खरं तर विधानसभा अध्यक्षांचे असतात. आता राहुल नार्वेकर नेमकं काय देत आहेत, मोठं मन दाखवून विरोधी पक्ष नेतेपद किंवा उपाध्यक्षपद महाविकास आघाडीला देत आहेत का, विरोधकांना देत आहेत का, त्यांच्याकडे कमी संख्या असून देखील हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. त्यासोबतच आज राहुल नार्वेकर हे बसणार आहेत विधानसभा अध्यक्षपदी आणि त्यानंतर कामकाजाला देखील सुरुवात होणार आहे. संध्याकाळी 4 वाजता राज्यपालांचं अभिभाषण होईल, दोन्ही सभागृहांना ते संबोधित करतील आणि समारोप करतील या संपूर्ण 3 दिवसीय विशेष अधिवेशनाचा. वर्षा.